नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलच्या रेग्युलर फॉलोअर्सनी त्यांच्या काही समस्या कमेंटमध्ये कमेंटच्या माध्यमातून आपल्याला विचारलेल्या आहेत. त्यांच्या शंकेचे निरसन करण्यासाठी व इतरही पशुपालकांना याची माहिती व्हावी म्हणून मुद्दाम आज हा व्हिडिओ बनवला आहे. आपली गाय ज्यावेळेस माजावर येते त्यावेळेस आपण तिला सेमेन देतो आणि सेमेन भरवल्यानंतर दोन दिवसांनी त्या गायीच्या योनिमार्गातून आपल्याला रक्त पडत असलेले दिसते. मग असे झाल्यानंतर आपली गाय गाभण राहू शकते का? हे कशामुळे होते आणि असे झाले तर कोणती समस्या येते का, यावर काय उपाय करावा का, हे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही हा चॅनल पहिली वेळेस बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की असेच नवीन नवीन व्हिडिओ जे येणार आहेत या चॅनलवर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. पशुपालक माझा मित्र या चॅनलचे व्हिडिओ तुमच्या नॉलेजमध्ये, तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या चॅनलला फार दिवसांपासून फॉलो करणारे अमित खरात हे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट केली की गाय भरवल्यानंतर दोन दिवसांनी रक्त टाकते पण गाभण राहत नाही, ते सारखे सारखे उलटते, असा त्यांचा प्रश्न आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलचे आणखीन एक रेग्युलर फॉलोअर्स आहेत, त्यांचे नाव आहे रोहन राणे, यांनीसुद्धा एक कमेंट केली होती, ती तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात. तर त्यांचा प्रश्न असा होता की गाय माजावर आल्यानंतर तिला ए आय केल्यानंतर बरोबर अठरा दिवसांनी ती माजावर येते आणि ती गाभण राहत नाही, असे कशामुळे होते आणि यावर काय उपाय करावा, अशा प्रकारची त्यांची कमेंट आहे. मित्रांनो, गाईला भरवल्यानंतर दोन दिवसांनी ती रक्त टाकते, त्याचबरोबर तिचा माज हा जास्त दिवस राहतो आणि ती गाभण राहण्यास समस्या येते. मग हे कशामुळे होते याचे कारण तुम्हाला सांगतो. गाईच्या माजाच्या काळामध्ये चार अवस्था असतात. एक म्हणजे प्रोइस्ट्रस, दुसरी इस्ट्रस, तिसरी मेट इट्रस आणि चौथी डाय इट्र इस्ट्रस. अशा माजाच्या जे चक्र असते त्याच्या अवस्था असतात. रक्त टाकणे ही प्रक्रिया मेट इट्रस या माजाच्या काळामध्ये होत असते. आता बरेच डॉक्टर किंवा बरेच तज्ज्ञ लोक म्हणतात की रक्त टाकणे आणि गाभण राहणे याचा काही संबंध नाही, रक्त टाकणे म्हणजे नॉर्मल गोष्ट असते असे काही जणांचे म्हणणे आहे.
पण माझ्या अनुभवानुसार रक्त टाकणाऱ्या गायीमध्ये काही विशेष असे लक्षणे आपल्याला दिसून येतात, जसे की गाय बरोबर एकवीस दिवसांनी माजावर न येणे, सतराव्या किंवा अठराव्या दिवशी माजावर येणे. दुसरे लक्षण म्हणजे गाईचा माज जास्त दिवस राहणे, जास्त प्रमाणात बळस टाकणे, सतत टाकत राहणे. अशा गायी खूप अशा उत्तेजित प्रकारचा माजाची लक्षणे दाखवतात. बऱ्यापैकी हा प्रॉब्लेम म्हणजे नव्वद पंच्याण्णव टक्के एच एफ गाईमध्ये जास्त आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, जर रक्त टाकणं नॉर्मल गोष्ट असेल तर ती गाभण का राहत नाही? गाय माजावर येण्यासाठी इस्ट्रोजन या नावाचे हार्मोन्स जबाबदार असते. माजाच्या काळामध्ये या इस्ट्रोजनचे प्रमाण वाढते, त्यामुळे काय होते की गर्भाशयाच्या आतमध्ये ब्लड सर्क्युलेशन हे वाढत असते, त्यामुळे रक्तवाहिन्या पसरतात. नंतर माजाच्या काळातील जे मेट इट्रस जो मेट इट्रसचा जो काळ असतो त्यावेळेस पसरलेल्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. म्हणून आकुंचन पावल्यामुळे रक्तवाहिन्या लहान होतात, पण रक्ताचा फ्लो रक्ताचा जो फ्लो असतो तो जास्त असल्यामुळे ते गर्भाशयातील भागामध्ये आकसले जाते आणि जो गर्भाशयातील बळस असतो त्यामध्ये मिक्स होऊन योनी मार्गातून बाहेर येतो. यालाच मेट इट्रसचा ब्लडिंग म्हणजे मेट इट्रस ब्लडिंग असे म्हणतात. याच्यावर आपण काय उपाय करू शकतो त्याची माहिती मी तुम्हाला सांगतो. काही डॉक्टर या समस्येवर उपाय म्हणून काय करतात की सलग दोन दिवस किंवा तीन दिवस त्या गाईच्या गर्भाशयात औषध सोडतात, पण याचा काही फायदा होत नसतो, कारण रक्त येणे म्हणजे इन्फेक्शन नाही, त्यामुळे गर्भाशयात औषध सोडून त्याचा काहीच फायदा होत नसतो. अशा केसमध्ये त्या गाईला काही काही डॉक्टर आज काय करतात की हार्मोनची इंजेक्शनसुद्धा देतात, जसे की गायनरेज असेल, रिसेप्टल असेल, अशा प्रकारच्या हार्मोनची इंजेक्शने देतात. पण जोपर्यंत आपण गाईचे ऋतुचक्र इस्ट्रोजनची लेवल मेंटेन ठेवत नाही तोपर्यंत गाईचे रक्त पडत पडत असते, ते थांबत नाही. म्हणजे प्रत्येक मास झाल्यानंतर ते पडतेच. त्याचबरोबर ती गायसुद्धा गाभण राहत नाही, रिपीट होत असते. मग याच्यावर उपाय कोणता करायचा? ही समस्या आहे ती इस्ट्रोजनची मात्रा जे आहे प्रमाणापेक्षा जास्त झाल्यामुळे होत असते. मग आपल्याला गाईचे हार्मोन्सशी योग्य संतुलनमध्ये राह ठेवण्यासाठी, ते मेंटेन ठेवण्यासाठी आपण अशा गायींना कन्सिवर या नावाच्या ज्या गोळ्या येतात त्या दररोज एक गोळी याप्रमाणे सलग वीस ते तीस दिवस खाऊ घाला. याने काय होते की गाईच्या गर्भाशयातील हार्मोन्सची कमी जास्त होत असते, त्याचे मेंटेन ठेवते. त्यामुळे गाय गाईचा माज संपल्यानंतर रक्त टाकण्याची समस्या कमी येते आणि जास्त काळ माज राहतो तो सुद्धा कमी होतो. आपली गाय योग्य वेळेस आपले स्त्रीबीज बाहेर टाकते, त्यामुळे आपली गाय लगेच गाभण राहते. फक्त एक काम करणे आवश्यक आहे की अशी समस्या असणाऱ्या गायी माजावर आल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस सेमेन भरवावे आणि गाईला सेमेन जरी भरवले तरी या कंडिशनमध्ये गोळ्या चालू ठेवाव्या कन्सीवर, त्यात तुम्ही सलग दोन महिनेसुद्धा चालू ठेवू शकता. तुमच्या गाईला म्हणजे माजानंतर रक्त टाकणे किंवा जास्त दिवस माजा राहणे ही समस्या खूप जास्त दिवसपासून जर असेल तर सत्तर ते ऐंशी दिवससुद्धा या कन्सीवर गोळ्या तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही याचा वापर करावा लागेल. याने तुमच्या गाईचा माज बरोबर एकवीस दिवसाचा होईल, जास्त बळस टाकणे तुमची गाय बंद करेल आणि माज संपल्यानंतर रक्त टाकणेसुद्धा बंद करेल. मित्रांनो, काही काही केसमध्ये रक्त टाकल्यानंतर गाई प्रेग्नेंट राहतात, काही अपवाद त्या गायी असतील, पण बऱ्यापैकी गाईचा हा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे तुम्ही या उपायाचा वापर करा, तुमची ती समस्या बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.